एक महत्वाची आणि मोठी बातमी समोर येते मुंबईकरांसाठी. चोवीस जुलैपासून मुंबईमध्ये भूमिगत मेट्रो सुरू होणार आहे. भाजपचे नेते विनोद तावडे यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. त्यामुळे आता मुंबईकरांना हा एक मोठा दिलासा मानला जातोय. आपण पाहतोय विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर योजनांचा आणि या घोषणांचा धडाका सध्या सत्ताधाऱ्यांनी लावलेला आहे. त्यातलीच एक घोषणा म्हणजे चोवीस जुलैपासून मुंबईमध्ये ही भूमिगत मेट्रो सुरू होणार आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी सोनाली शिंदे यांच्याकडून. सोनाली, काय अधिकचे अपडेट्स?
अगदी मुंबईतील ही पहिली भूमिगत मेट्रो आहे आणि त्याचं लॉन्चिंग जे आहे त्याची सुरुवात आहे कधी होणार याची सगळ्यांना उत्सुकता होती आणि अखेर आता त्याची तारीख आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. विनोद तावडे यांनी या संदर्भातलं ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी ही तारीख सुद्धा जाहीर केलेली आहे. जवळपास तेहतीस किलोमीटर लांबीचा हा रेल्वे मेट्रो मार्ग आहे आणि जवळपास सत्तावीस स्टेशन्स याच्यामध्ये असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळेच ही रेल्वे सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे.
हम्म हम्म
आणि आता त्याची तारीख कधी येणार याची सगळेजण वाट बघत होते आणि अखेर ती तारीख चोवीस जुलै अशी जाहीर करण्यात आलेली आहे.
अगदी नक्कीच धन्यवाद सोनाली दिलेल्या या माहितीसाठी. त्यामुळे या भूमिगत मेट्रोची सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. चोवीस जुलैचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण त्या दिवशी भूमिगत मेट्रो सुरू होणार आहे.